78वा होमगार्ड वर्धापन दिन होमगार्ड पथक दर्यापूरचे वतीने मोठ्या उत्साहात साजरा. 200 होमगार्ड सैनिकांसह वरिष्ठांचा समावेश. दर्यापूर प्रतिनिधी. दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी मोठ्या उत्साहात दर्यापूर होमगार्ड पथकमध्ये महाराष्ट्र होमगार्ड वर्धापन दिवस जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत यांच्या आदेशान्वये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी पोलीस स्टेशन दर्यापूरचे प्रांगणात होमगार्ड पथक दर्यापूरचे सर्व पुरुष व महिला सैनिक एकूण 200 सैनिक कार्यक्रमाला हजर होते. तसेच कार्यक्रमाची सुरुवात ठाणेदार श्री सुनील वानखडे यांचे स्वागत PTC Shri Pravin Paturkar यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन ठाणेदार साहेबांच्या हस्ते करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच दर्यापूर पथकचे home guard platoon commander Shri Vinod Wakpanjar यांच्याकडून संचालन व प्रास्ताविक करण्यात आले. होमगार्डच्या परिवर्तनाबद्दल नियम व शिस्तीचे बद्दलची माहिती सर्व उपस्थितींना देण्यात आली. तसेच सदर वेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ठाणेदार श्री सुनील वानखडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की होमगार्ड यांनी कर्तव्यादरम्यान पोलिसांसोबत समन्वय साधून पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावीकरिता भविष्यात आपले स्किल वाढवून कर्तव्य करावे. तसेच आतापर्यंत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता होमगार्डचा सिंहाचा वाटा राहिला आहे. भविष्यात होमगार्ड कर्मचाऱ्यांकडून अशीच अपेक्षा करून सर्वांना होमगार्ड वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन वर्धापन दिनानिमित्त शहरातून निघणाऱ्या बाईक रॅलीला ठाणेदार साहेबांनी हिरवी झेंडी देऊन कार्यक्रमाची सांगता केली. तसेच होमगार्ड यांची बाईक रॅली दर्यापूर शहरातून भारत माता की जय, होमगार्ड वर्धापन दिन चिरायू होवो जयघोष देत निघाली. भारत माता की जय, होमगार्ड दिन चिरायू हो या जयघोषाने संपूर्ण शहर दणाणून गेले होते. सदर रॅलीच्या माध्यमातून सर्व जनतेला हेल्मेट हे आपल्या जीवाची व परिवाराची काळजी घेऊन सक्तीने घातले पाहिजे असा संदेश देत सदर रॅली हे मोठ्या उत्साहाने निघाली. त्यानंतर रॅली ही शहराच्या प्राचीन मंदिर आशा मनीषा माता या ठिकाणी जाऊन सर्व परिसराची स्वच्छता अभियान राबवून त्या मंदिराचे अध्यक्ष श्री संजयभाऊ भारसाकडे यांचे व सहकारी मंडळीचे शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मंडळांचे विश्वस्त संजयभाऊ भारसाकडे यांनी सुद्धा होमगार्ड पथक दर्यापूरचे PTC व प्रभारी तालुका समादेश श्री प्रवीण पातुरकर व प्लॅटून कमांडर श्री विनोद वाकपांजर, श्री अनिल वानखडे, श्री दीपक फुडवाईक यांचे शाल श्रीफळ देऊन होमगार्ड वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन स्वागत केले.